आत्ता सकाळचे 8 वाजलेत आणि बाहेर खूप पाऊस पडतोय आणि मी इथे आता बनवणार आहे andakri. यासाठी टोपामध्ये मी अंडे शिजत टाकते, त्यामध्ये बटाटे पण मिक्स केलेले आहेत.
andakri.
5 ते 10 मिनिटांनी बटाटे शिजून होतील.
andakri.
andakri. इथे पीठ मळून घेतलंय पुऱ्या बनवण्यासाठी आणि छान गोल गोल अशा पुऱ्या आम्ही बनवणार आहे.
andakri.
इथे कढई ठेवली, कढईमध्ये तेल ओतले आणि तेल चांगलं कडक तापलं की त्यामध्ये पुऱ्या टाकणार आहे. पीठ थोडंसं जास्त नरम झालंय. 5 ते 10 मिनटं पीठ ठेवल्यानंतर खूपच नरम होतं, म्हणून आपल्याला पुन्हा हे पीठ थोडंसं कडक करून घ्यायचं आहे. कडक केल्यानंतर पोळपाटाला वगैरे चिपकत नाही, म्हणून मी इथे थोडंसं घट्ट उंडा मळून घेते, जेवढा हवा आहे तेवढा, आणि गोल अशी चपाती लाटून त्यामध्ये ग्लासाने गोल गोल पुऱ्या बनवणार आहे. आता इथे मी <laughs> उंडा मोठा घेतलाय आणि त्याची चपाती लाटणार आहे.
मम्मी सुई.
इथे चपाती लाटून घेतली आणि ग्लासाने गोल गोल अशा पुऱ्या बनवून घेते.
मम्मी सुई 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 सुई. त्याला लागलं.
इथे छान अशा पुऱ्या बनायल्यात आपल्या. एका हातात मी फोन पकडलाय आणि दुसऱ्या हाताने पुऱ्या बनवत आहे, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होईल, वाकड्या तिकड्या येतील, तरी ट्राय करायला काही हरकत नाही. इथे तेल आपलं गरम झालंय आणि याच्यामध्ये मस्त एक एक पुरी सोडत आहे. छान अशा पुऱ्या आणि भाजी
सवलत.
आम्ही नाश्त्याला बनवणार आहोत.
सवलत.
हे बघा, इथे पुऱ्या पण टम व्हायला लागल्या आणि नरम होतील की नाही, नरमच पुऱ्या होतात कारण पीठ मी थोडंसं नरम मळलेलं आहे. जास्त कडक पीठ मळल्यावर पुऱ्यासुद्धा कडक होतात त्यामुळे. आणि ते छान अशा पुऱ्याची recipi चालू आहे आपली. नाश्त्यासाठी सगळ्यांना पुऱ्या, चहामध्ये पुरी, puri bhaji, भाजीची पुरी, andakri ani puri असंच आम्ही खात असतो. मस्त वडापाव, puri bhaji असं आवडतं खायला. मग बाळ मला सांगते, आज आपल्याला वडापाव बनवू बर का, आज आपल्याला puri bhaji बनवू बर का. हे बाळ सांगते, आम्ही लगेच असं करतो आणि मग छान छान एन्जॉय करत असतो. आता मी असा फोन पकडलाय हातामध्ये आणि ह्या अशा पुऱ्या बनवत आहे.
एक हाताने चपाती पकडली,
हा, एका हाताने.
दोन तीन बनवल्या. एक हाताने तो फोन पकडलाय, दुसऱ्या हाताने चपाती पकडली.
हो,
काय
पुरी
कुठे
टमटम फुगली पुरी.
पुरा, कुठे पुरा?
हे बघ पुरी,
कोणी बनवलेली?
हे बघ छान छान पुरी.
दादाने हे काय बनवलं होतं? काय कापत होता दादा? तू बाहेर जा.
आता इथे आपल्या पुऱ्या करून झालेल्या आहे, सगळ्या पुऱ्या करून झाल्यात.
मी बाहेर, बाहेर.
आता इकडे बाळ अभ्यास करायला बसले. बाळ बुकवरती लिहितंय 1 ONE 1 म्हणजे 1, TWO 2 म्हणजे 2, THREE 3 म्हणजे 3, FOUR 4 म्हणजे 4, FIVE 5 म्हणजे 5, SIX 6 म्हणजे 6, SEVN 7 म्हणजे 7, EIGHT 8 म्हणजे 8, NINE 9 म्हणजे 9, TEN 10 म्हणजे 10.
कोण?
लिहून झाल्यानंतर छान कलर छान कलर करणार आहे बाळ मस्त. आणि कलरची नावं सांगणार आहे. हातामध्ये रेड कलर आहे, ग्रीन कलर आहे, ब्ल्यू कलर आहे. आणि इथे चित्र आहे. पहिल्या चित्रामध्ये कन्फ्युजन झालंय, दुसऱ्या चित्रामध्ये हॅपी आहे, तिसऱ्या चित्रामध्ये सॅड झालेलं आहे. त्याच्यातलं मी बाळाला बोलायला शिकवते, ओळखायला शिकवते.